नमस्कार, मी स्नेहा. सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं मी मनापासून स्वागत करते आणि तुम्हा सगळ्यांना आज अक्षय तृतीया आहे आणि त्यामुळे तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा देते. यानंतर आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. मंडळी, सेक्स हा सगळ्यांच्याच जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु तो केवळ शारीरिक आनंदापुरता मर्यादित नाहीये बरं का. संबंध किंवा शारीरिक संबंध किंवा सेक्स म्हणजे एकमेकांच्यात असलेली निरोगी बांधिलकी आहे, जी निसर्ग नियमानुसारच असते. लैंगिक संबंधांचे शारीरिक, भावनिक, सामाजिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप फायदे आहेत आणि म्हणूनच ते काय आहेत ते समजून घेण्यासाठी आमचा हा मंच आहे. मंडळी, या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयां विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडनं शास्त्रोक्त माहिती जाणून घेतली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान किंवा मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला शास्त्रशुद्ध आणि सहज वैज्ञानिक शैलीत मार्गदर्शन केलेलं आहे. आज सुद्धा एका महत्त्वाच्या विषयावर आपण डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणार आहोत. मात्र त्याआधी डॉक्टर विजय दहिफळे यांच्याबद्दल जाणून घेऊयात एका छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर वयाची पन्नाशी घातल्यावर कसं असावं आपलं सेक्स लाईफ, लैंगिक संबंध या पन्नाशीत कसे असावेत या संदर्भात आपण डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी साम टीव्हीच्या स्टुडिओ डॉक्टर विजय दहिफळे पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत दर शुक्रवारप्रमाणेच. चला त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं.
या. नमस्कार.
प्रेक्षक हो, सुखी आणि स्वस्थ जीवन जगण्यासाठी आवश्यक आहे शरीर शक्तिशाली, निरोगी, बलवान, आरोग्यवान असणं. पण शरीरात कोणत्याही प्रकारची कमजोरी असली तर जीवनातील दुःखात आणि अडचणींमध्ये वाढ होते आणि जर पुरुषांमध्ये कमजोरी असेल तर त्याचे वैवाहिक जीवनात सुद्धा त्याचे परिणाम होतात. वैवाहिक जीवन सुखी राहत नाही आणि त्यावर प्रभावी उपचार सुद्धा आहेतच की, पण बऱ्याच जणांना हे माहीतच नसतं आणि त्यामुळे अशांना पुढे काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो. आणि अशीच एक लैंगिक समस्या असलेल्या आपल्या तरुण विवाहित मुलाला घेऊन एक गृहस्थ, एक सद्गृहस्थ जे सुखवस्तू कुटुंबातले होते, व्यावसायिक पार्श्वभूमीचे होते, असे एक गृहस्थ डॉक्टर विजय दहिफळे यांच्या दादरच्या क्लिनिकला आले. लग्नाच्या सहा महिन्यांनंतरच या गृहस्थांच्या मुलाची पत्नी जी आहे ती त्याला सोडून गेली होती. या तरुणाची पत्नी त्याला नपुंसक ठरवत माहेरी निघून गेली होती आणि त्यात पत्नी ही वकील होती आणि त्यामुळे हे सगळंच कुटुंब जे आहे ते घाबरलं होतं कुठेतरी की कोर्ट कचेरीच्या फेऱ्यामध्ये आपण कसं अडकून पडू नये. तर आपल्या हुशार उच्च शिक्षित मुलाचा असा संकटात सापडलेला संसार वाचवण्यासाठी ते डॉक्टरांकडे आले होते आणि डॉक्टरांनी या तरुणाला जेव्हा विचारलं तेव्हा आधी या तरुणानं सुद्धा आपण फिट आहोत असं सांगितलं, पण डॉक्टरांनी जेव्हा त्याला समजावलं की यावर दुसरं केवळ दुसरं लग्न करणं हा उपाय नाहीये, तर योग्य शास्त्रोक्त उपचार हाच याचा यापासून मुक्ती मिळवण्याचा योग्य मार्ग आहे. जेव्हा डॉक्टरांनी हे सगळं मुलांना व्यवस्थित समजून सांगितलं ना तेव्हा या मुलाला सुद्धा ते पटलं आणि त्याच्या लैंगिक समस्येवर सरांनी उपचार दिले आणि उपचार घेऊन आता हा तरुण हळूहळू का होईना बरा होतोय. डॉक्टरांच्या उपचारामुळे आता हा तरुण हळूहळू त्याने पूर्ण आत्मविश्वास जो आहे तो परत मिळवलेला आहे आणि सध्या त्याचा फॉलोअप सुरू आहे. डॉक्टर काय सांगाल, कारण बऱ्याचदा असं होतं पुरुषांमध्ये की पुरुषी एक मानसिकता असते की आपल्याला कुठल्याही प्रकारची कमजोरी, आजार असला तरी सहसा मान्य करत नाहीत ते.
बरोबर बरोबर आहे. नक्कीच नक्कीच सांगूया. उदाहरण आपण काय सांगू शकतो. सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व साम टी व्हीच्या दर्शकांचं मनापासून अभिनंदन आणि या लाईव्ह भागामध्ये तुमचं मनापासून कौतुक, कारण तुमचं जी इन्व्हॉल्वमेंट आहे ती अतिशय सुंदर रीतीने असते. आजचा महत्त्वाचा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक अक्षय तृतीया. या दिनानिमित्त सर्वांना सुख, शांती, समृद्धी आणि स्वास्थ्य लाभो आणि हे अक्षय आणि चिरकाल राहो. एक थोडक्यात त्याची हिस्ट्री सांगतो, म्हणजे ही अक्षय तृतीया काय असते, कारण आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राशी मोठा संबंध आहे याचा. तर पुरातन कालामध्ये म्हणजे साऊथ इंडियन गॉड गॉडेस जे होते त्यामध्ये गॉडेस मधुरा आणि गॉड सुंदरना हे दोघं जण जे आहे त्यांचं मॅरेज या दिवशी झालं होतं. आणि सुखी जीवनाचा संसार शेवटपर्यंत राहावा यासाठी या दिवसाला सर्व मागणी केली जाते. या दिवशी जी गोष्ट घडते, जो आपण प्रणय करतो किंवा जी गोष्ट आपण तयार करतो मनात किंवा जी नवीन गोष्ट सुरू करतो ती अक्षय राहावी. त्याच पद्धतीने सर्वांच्या जीवनामध्ये सुखी आनंद राहावा आणि सुखी जीवनाचा मंत्र सर्वांमध्ये तेवत राहावा, हीच आपली या सामच्या डायस करण्याची इच्छा असेल. आता या उदाहरणामध्ये तुम्ही पाहिलं, कुठल्याही परिस्थितीत मुलगा ॲक्सेप्ट करायला तयार नाही की मला काही त्रास आहे. तो तो म्हणतो, इव्हन वडिलासहित म्हणतात की आम्ही एकदम ओके आहोत. बऱ्याच चौकशीनंतर जेव्हा विचारलं, नाही नाही मुलगी म्हणे थोडीशी एल एल बी शिकलेली आहे आणि वकील आहे, त्यामुळे तिला खरं म्हणजे सुरुवातीपासूनच तिला सोबत राहायचं नाही. पण असं नसतं, तुम्ही एक बाजू पाहायची नाही. या मुलाचं म्हणणं काय आलं, मग आता आम्ही दुसरं लग्न करू. अहो दुसरं लग्न केल्यानंतर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का? जेव्हा मुलाला मी विश्वासात घेतलं, बाबा हा आजार नाही, कोणालाही होऊ शकतो, लग्नांत होऊ शकतो. एक गोष्ट लक्षात आली प्रामुख्यानं की त्याला शीघ्र पतनाचा त्रास आहे आणि तो एक मिनिट देखील परफॉर्म करू शकत नाही. मित्रांनो, आता पहिल्यासारखे दिवस राहिले नाही गुपचूप घरात बसून सहन करत बसणं. या ठिकाणी मुलगी जास्तीत जास्त तीन चार पाच सहा महिने वाट पाहते. त्यानंतर ही कुणी तुमची स्वतःची नाही तर निसर्गाने बनवलेली एक महत्त्वाची गरज आहे. म्हणून या ठिकाणी ज्याला कोणाला कुठलाही कमजोरी आहे, शीघ्रपतन आहे, काही लैंगिक समस्या आहे, त्या ठिकाणी ते ॲक्सेप्ट करा, त्यातनं तुम्ही बाहेर या. का? कारण तुम्हालाच ही इच्छा आकांक्षा आहेत, त्याच पद्धतीने तुमच्या पार्टनरला देखील असतात. त्यांनाही सुखी ठेवणं नेहमीसाठी ही तुमची नैतिक जबाबदारी असते. पण यामध्ये आपण खूप बदल घडवलेला आहे. आता आईवडीलसुद्धा स्वतःहून येत आहेत, त्याचा उपयोग घेत आहेत आणि खरंच म्हणून आपल्या या सुखी जीवनाच्या मंत्राचं चीज याला म्हणायला हरकत नाही. आणि आपल्या आज पूर्ण डिस्कशनमध्ये आपण हे पाहणार आहोत.
अगदी बरोबर, डॉक्टरांनी अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे आणि म्हणूनच तुम्हाला कुठल्याही प्रकारची लैंगिक समस्या असेल किंवा शारीरिक समस्या असेल तर ती मान्य करा आणि व्यक्त व्हा. डॉक्टर विजय दहिफळे यांना देखील तुम्ही भेटू शकता, त्यांना तुमच्या समस्या सांगू शकता आणि त्यावर नक्कीच समुपदेशन करून सर योग्य ते समाधान त्याचं तुम्हाला शोधून देतील. सरांची जी महाराष्ट्रभरातली वेगवेगळ्या ठिकाणची क्लिनिक आहेत, मग संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूर, नवी मुंबईमध्ये खारघरमध्ये सुद्धा डॉक्टर असतात. या सगळ्या सेंटर्सवर अनेक जण नियमित येतात. तुम्ही सुद्धा जाऊ शकता, सरांचा सल्ला घेऊ शकता, तुमच्या सगळ्या शंकांचं कुशंकांचं निरन निरसन तुम्ही करून घेऊ शकता. पण फक्त गरज आहे मंडळी फक्त तुम्हाला व्यक्त होण्याची, फक्त तुम्ही व्यक्त व्हा आणि डॉक्टरांना भेटा. डॉक्टर नक्कीच तुमच्या सगळ्या शंकांचं समाधान करतील. आणि आता जर तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील, तुमच्या काही लैंगिक समस्या असतील, तुमच्या मनात काही सेक्सला घेऊन किंवा सेक्शुअल हायजीन, सेफ्टी याला सगळ्याला घेऊन काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही सरांना थेट विचारू शकता, डॉक्टरांना थेट प्रश्न विचारू शकता. आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे शून्य दोन दोन सहा नऊ तीन शून्य दोन चार चार. चला तर माझ्या चर्चेला सुरुवात करूया. पण डॉक्टर, माझ्या मनात जो प्रश्न होता तो मी विचारायच्या आधीच फोन आलेला आहे जामखेडवरनं संध्या उबाळे यांचा, त्यांचा कॉल घेऊया.
अच्छा, <laughs> नक्कीच नक्कीच. अरे हरकत नाही, घेऊया. व्हेरी नाईस, घेऊया. या.
संध्याजी, विचारा प्रश्न.
नमस्ते सर.
नमस्कार.
नमस्कार संध्याजी, बोला.
अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर तुम्हाला.
तुम्हालाही तुम्हालाही
धन्यवाद धन्यवाद. आणि तुम्हा सर्व परिवाराला आमच्यातर्फे शुभेच्छा.
Thank you sir.
या.
पेनाईल रिंगमुळे शीघ्रपतनावर काय परिणाम होतो आणि त्याचे काही परिणाम काही दुष्परिणाम असतात का, याबद्दल सांगा सर.
पेनाईल रिंग विषयीचा प्रश्न विचारायचा.
बघा, म्हणजे अवेअरनेस हा आपली पुस्तकं आपल्या शोमुळं आलेला आहे.
हम्म
आणि आता फक्त पुरुषच नाही तर आपल्या उपरीचं पिक्चर जर पाहिलं तर महिला देखील त्या ठिकाणी येत आहेत. त्यांचं अभिनंदन आणि कौतुक.
हम्म
सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला. हे बघा, बऱ्याचदा काय होतं की आपण हे प्रबोधन केल्यामुळं जसं पूर्वीचं पिक्चर वेगळं होतं की लाजत बुजत कुणी मला पाहतं का असं करत करत एखादा पुरुष त्या ठिकाणी यायचा. पण जेव्हा लोकांना याचं महत्त्व पटलं, ही जी उत्पत्ती झाली आहे निसर्गाची, यामध्ये या ॲक्टिव्हिटीचं महत्त्व काय, यामुळे कसं तुम्ही चिरतरुण राहता, यामुळे कसं तुम्ही दोघंही एकमेकाला सॅटिस्फाय करता आणि सर्व आजारांपासून दूर राहता, हे जेव्हा कळलेलं तेव्हा सर्वजण स्वतःहून पुढे येत आहेत. संध्याजी, आणखी विशेष म्हणजे तुम्ही सर्वांना हा ग्रुपवर शेअर करून शो दाखवता आणि सर्व महिलांमध्ये हे प्रबोधन करता, त्याबद्दल देखील तुमचं कौतुक.
पेनाईल रिंग्स काय असतात बघा, काही कारणामुळं समजा अतिहस्तमैथून आहे किंवा काही अदर कॉजेस असतील, सायकोजेनिक, न्यूरोजेनिक, जो टायमिंग असतो ॲक्टिव्हिटी करण्याचा तो कमीत कमी समोरचा पार्टनर सॅटिस्फाय होईपर्यंत त्या मेल पार्टनरनी परफॉर्म केलं पाहिजे. तर मिनिमम हा टाईम जर काढला ॲव्हरेज तर हा टाईम तुमचा दहा ते पंधरा मिनिटापर्यंत जाऊ शकतो. पण काही व्यक्तींमध्ये हा टाईम फक्त एका मिनिटाच्या आतच किंवा क्रिया सुरू करण्याच्या आतच ते ड्रॉपडाऊन होऊन जातात. मग अशा केसमध्ये होतं काय की बऱ्याचदा पार्टनरमध्ये चिडचिडेपणा येतो, त्यामध्ये ते ऑर्गॅझमपर्यंत जाऊ शकत नाहीत. मग अशा वेळेला खूप प्रकारच्या ट्रीटमेंट आहेत, मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट आहेत, काही पी शॉट थेरपीसारख्या थेरपी आहेत ज्या आपण नंतर पाहणार आहोत. त्याचबरोबर काही जणांना इंजेक्शन नको असेल तर व्हॅक्यूम थेरपी आणि रिंग थेरपी म्हणजेच काय असतं, यामध्ये निगेटिव्ह सक्शननी त्या ठिकाणी पेनिसचं फिलिंग झाल्यानंतर बेसला एक रिंग स्लाईड केली जाते आणि ही रिंग तुम्हाला ती कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं परफॉर्म करायला लागते. पण मित्रांनो, यात एकच काळजी घ्या, सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्टचा सल्ला घेतल्याशिवाय हे करायचं नसतं आणि ॲक्ट झाल्यानंतर कंटाळा न करता तसंच झोपून राहण्यापेक्षा ते रिंग रिमूव्ह करणं, वॉश करून ठेवणं महत्त्वाचं असतं. तर ही काळजी घेतली तुम्हाला नक्कीच तुमच्या पर्सनल लाईफबद्दल चांगलं ड्युरेशन आणि ऑर्गेझम तृप्ती मिळेपर्यंत क्रिया करता येईल. तुमचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक संध्याजी.
अच्छा, आणखी एक महिला प्रेक्षक जोडला गेला आहेत, ताराबाई बोलतात लोणावळ्यावरनं, त्यांचा कॉल घेऊया.
घेऊया, व्हेरी गुड, घेऊया.
ताराबाई बोला, तुमचा प्रश्न विचारा.
ऐकतोय मी, बोलत राहा,
ताराजी बोला, तुमचा प्रश्न विचारा. अच्छा, संपर्क तुटलेला आहे.
हरकत नाही, आपण डिस्कशन कंटिन्यू करू ना.
डॉक्टर, हां तेच मी तुम्हाला पेनाईल रिंग विषयी खरं तर विचारणार होते.
अच्छा, नाईस नाईस.
पेनाईल रिंगचा वापर नक्की कुणी करायचा?
हा हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणि म्हणून डॉक्टरांचं ओपिनियन आवश्यक असतं. मित्रांनो, बऱ्याचदा काय असतं की फिलिंग फेज म्हणजे तुम्ही जर फेजेस पाहिल्या तर तुम्हाला अराउजल किंवा इच्छाशक्ती झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला एक फिलिंग फेज येते, म्हणजे पूर्ण त्या लिंगामध्ये कठोरता येते, नंतर एक प्लॅटो फॉर्म होतो आणि त्यानंतर तुम्हाला रिलॅक्सेशन मिळतं. कुठल्याही प्रकारे व्हीनस लिकेज जर कलर डॉपलरवर तुम्हाला लक्षात आलं किंवा इमिडिएट ताटात जात असेल तर अशा लोकांना ही पेनाईल रिंग दिली जाते आणि ती पण क्वालिटी आणि तज्ज्ञांनी ॲडवाईस केल्यानंतरच.
अच्छा, यानंतर रोहित यांचा फोन आहे बेळगाववरनं, त्यांचा कॉल घ्या.
घेऊया, चालेल.
रोहितजी, प्रश्न विचारा तुमचा.
नमस्ते डॉक्टर.
नमस्ते जी, बोला.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्हाला अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा सर.
तुम्हालाही तुम्हालाही.
धन्यवाद धन्यवाद.
सर सर अजून एक अजून एक सर. हॅलो
हां बोला.
सांगा, ऐकतो आम्ही.
सर, आज माझं बर्थडे बी आहे सर.
वा वा वा, तुम्हाला बर्थडेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या साम
ओ <laughs>
Thank you sir.
टीव्हीच्या स्नेहा मारून थपे आणि आमच्या पूर्ण डायसतर्फे.
Sir तुम्हाला बसव सर तुम्हाला बसव जयंतीची बी हार्दिक शुभेच्छा सर.
नक्कीच शुभेच्छा तुम्हाला रोहितजी.
धन्यवाद धन्यवाद. हां,
सर मला प्रश्न आहे की नियमितपणे योगासना केल्याने आमचे sex power control up to life time control होऊ शकतं का विदाउट एनी मध्ये?
आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की नेहमी तुमचा विचार तुमच्या पार्टनरबद्दल मला तुम्ही कधी सांगत नाही. पार्टनरला पण फिटनेस पाहिजे, त्यांना पण नेहमीसाठी इच्छाशक्ती राहिली पाहिजे, बरोबर आहे की नाही?
हो
मग त्यांना आहे का नाही किंवा त्यांना देखील व्यायाम काही असतात की नाही हेही तुम्ही विचारायला पाहिजे.
बरोबर आहे?
नाही नाही सर, मी आमचे कलिग्स विचारतात ना ते प्रश्न तुम्हाला विचारून त्यांना आन्सर देतो सर.
अच्छा अच्छा, व्हेरी गुड, हरकत नाही.
अच्छा बरं, बोला बोला.
मी जस्ट माहितीसाठी विचारलं. आणि तुम्ही जसे स्त्रियांसाठी देखील प्रश्न महत्त्वाचे असतात, तर तुम्हाला सांगूया नैसर्गिक पद्धतीने कसं मेंटेन करायचं, म्हणजे नैसर्गिक पद्धतीने मेडिसिन न घेता, आणि यासाठी काय काय करायला पाहिजे.
नक्कीच. हम्म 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 हम्म.
मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, मला इथं बरेच आलेले लोक विचारतात की मी म्हणजे काय करू एक्झॅक्टली, म्हणजे काय खाल्लं पाहिजे आणि व्हेज खायचं का, नॉनव्हेज खायचं का, किंवा काही रनिंग करू का, एक्सरसाइज करू का. एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय बघा, प्रत्येक ऑर्गनचं फिटनेस वेगळं असतं. तुमच्या मसल बिल्डिंग आहे, बॉडी बिल्डिंग आहे, त्यासाठी सकस आहार, एक्सरसाइज, योगा, प्राणायाम. इव्हन मी बऱ्याचदा सांगतो, फिजिकल ॲक्टिव्हिटी जर तुमची कमी होत असेल म्हणजे काय, तुमच्यामध्ये लठ्ठपणा आला, तुमच्यामध्ये स्थूलपणा आला, त्या ठिकाणी तुम्ही अजिबात बाहेर तुम्ही मिक्सिंग होत नाही, बाहेर फिरत नाही, तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी नाही. मग अशा केसेसमध्ये काय होतं, सायकोजेनिक कॉजेस, इनिबिशन, म्हणजे तुम्हाला कुठलं तरी प्रेशर येतं आणि त्या इनिबिशन आल्यामुळं तुमचा परफॉर्मन्स जातो. सर्वात महत्त्वाचं, इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा कमजोरी अतिशय क्लिष्ट प्रकारची कंडिशन आहे. बऱ्याचदा मला काही जण काय विचारतात, सर म्हणे तीन महिन्यामध्ये हे एकदम ओके होऊन जातं का आणि त्याच्यानंतर पुन्हा काही करायची गरज नाही का? मित्रांनो, मी परत सांगतो, हे तुमचा आजार नाही. यामध्ये कुठंतरी तुमच्या कंडिशनमध्ये हार्मोन्स बदलले असतील आणि बदलणं साहजिक आहे, ते रिप्लेस केले जातात. एक्झरसाईज करा, योगा करा, प्राणायाम करा, सकस आहार ठेवा. मला वाटतं हे ठेवल्यानंतर तुम्हाला कुठल्याही मेडिसिनची गरज पडणार नाही आणि पडली तर ते ॲक्सेप्ट करायचं, ट्रीटमेंट घ्यायची, स्वतःही सुखी राहायचं आणि पार्टनरलाही सुख द्यायचं.
नक्कीच, फार महत्त्वाचा मुद्दा मांडला तुम्ही.
हो, घेऊया नक्की.
यानंतर आणखी एक फोन आहे, मुंबईवरनं बोलतायत शीतलजी, त्यांचा कॉल घेऊया.
चालेल,
शीतलजी, विचारा तुमचा प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार जी.
सर, माझा प्रश्न असा आहे की माझ्या दोन डिलिव्हरी झालेल्या आहेत आणि नॉर्मल आहेत दोन्ही पण,
ओके,
हां.
परंतु डिलिव्हरी झाल्यानंतर जो माझ्या अंगात ढिलेपणा आलेला आहे त्यामुळे संबंध करताना असं म्हणजे मला सांगताना थोडं वाटतंय, पण मग माझ्या मिस्टरांना थोडंसं असं हॅपी नसल्यासारखं असं वाटतंय मला.
बरं बरं, तरी सांगा तुम्ही. बरं बरं,
अच्छा.
तर त्याच्यासाठी काही असं म्हणजे आहे का इलाज की बाबा काही करू शकतो का आपण?
स्पेशली मुलं झाल्यानंतर हा प्रॉब्लेम असतो बऱ्याच जणांना.
हां, कॉमन आहे आणि साहजिक आहे, ही नैसर्गिक प्रक्रिया आहे.
हम्म, हम्म,
आणि ह्यांचं अभिनंदन आणि कौतुक, कारण सर्वांच्या मनात प्रश्न आहे पण ते विचारत नाहीत.
हम्म. खरंय.
आपण सांगूया या ठिकाणी, बऱ्याचदा अशा गोष्टींमुळे माझ्याकडं डिव्होर्सेसपर्यंत, सेपरेट होण्यापर्यंत काही केसेस गेलेले आहेत. काही एक्झाम्पल तर तुम्हाला अशी सांगतो की तो व्यक्ती काय करतो, आता माझ्या ह्या बायकोला मी आता माहेरी नेऊन सोडून येतो म्हणे, ही आता काही कामाची राहिली नाही आणि तू सगळं दुरुस्त करून घेऊन ये म्हणे.
हम्म.
आणि मग दुसरा प्रश्न जर विचारला तर अशा पद्धतीने समजा पुरुषाला कमजोरी आली, त्याचा परफॉर्मन्स गेला, मग त्याला कुठं नेऊन सोडायचं आहे ना प्रश्न.
खरंय. हम्म, हम्म.
तर मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री, शरीरात होणारे बदल, वयानुसार होणारे, प्रेग्नन्सी आहे, डिलिव्हरी आहे किंवा मेन्सेसमध्ये सुद्धा चेंजेस होतात.
अशा केसेसमध्ये तुम्हाला फिटनेस मेंटेन ठेवायचं असतं. ही डोक्यातली कल्पना काढून टाका की नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर माझा खालचा भाग सैल होऊन जाईल आणि नंतर पुन्हा काही प्रॉब्लेम येईल. पण काही जणांना होत असतो आणि असं झालं तरी घाबरायचं नाही. का? अशा केसेसमध्ये काही किगल्स एक्झरसाईज आहेत ज्या की आपण पंधरा पंधरा सेकंदाचा होल्ड करून त्या जर केला तर त्या ठिकाणी टाईटपणा येतो. बऱ्याचदा टाईटपणा हा योनीपेक्षा त्याच्या सराउंडिंग भागामध्ये जो पेल्विक फ्लोअर असतो त्यामध्ये ती स्ट्रेंथ आणायची असते. हा एक भाग झाला. दुसरा भाग काय असतं की तुम्हाला आनंद मिळण्यासाठी एक जी पॉईंट जो फिमेलमध्ये असतो की वजनापासून दीड ते दोन इंचापर्यंत न्यूरोव्हास्क्युलर बंडल ज्या ठिकाणी आहे तो पॉईंट लिफ्ट झालेला असतो. मग अशा केसेसमध्ये काय करायला पाहिजे? या ठिकाणी ओ शॉट थेरपी म्हणजे तो भाग आपल्याला आकुंचित करणं आवश्यक आहे. तर आपल्याच ब्लड पिशी घेऊन, प्लेटलेट घेऊन त्याला ॲक्टिवेट करून त्या ठिकाणी ग्रोथ फॅक्टर आहेत, इंटरफेरॉन आहेत, ते इंजेक्ट केले जातात जेणेकरून की त्याचा व्यास हा कमी व्हायला लागतो. समजा त्यातनं जर देखील समोरच्या पार्टनरला आनंद नाही मिळाला तर पुढची देखील गोष्ट असते ज्याला आपण व्हजायनोप्लास्टी, रिडक्शन व्हजायनोप्लास्टी, ती करून आपण त्याचा व्यास हा कमी करता येतो. पण पण महत्त्वाचं आहे दोघांचं कोऑर्डिनेशन, दोघांचं संमती, आणि हे झाल्यानंतरच तुम्ही त्याला नॉर्मल करू शकता. अतिशय सुंदर प्रश्न आणि अशा समस्येला अजिबात घाबरायची गरज नाही किंवा काही काळजी करायची गरज नाही. प्रत्येक गोष्टीला विलाज आहे, ट्रीटमेंट आहे. ॲक्सेप्ट केलं तर, दाखवलं तर, ज्यातनं की तुमच्या मोठ्या फॅमिलीतले होणारे प्रॉब्लेम तुम्ही वाचू शकता.
पुढचा फोन आहे सोलापूरवरून कल्पनाजींचा, त्यांचा कॉल घेऊया.
अच्छा, घेऊया एक.
कल्पनाजी, विचारा प्रश्न तुमचा.
Hello sir.
बोला बोला.
नमस्ते जी, बोला.
सर, पुरुषांमध्ये सेक्स करण्याबद्दल किंवा जवळीक करतात करताना भीती निर्माण होते, यावर काही उपाय आहेत का? त्याबद्दल माहिती द्या.
परफॉर्मन्स एन्झायटी म्हणू शकतो आपण याला.
जिनोफोबिया ही एक कंडिशन असते, सांगूया आपण. बरेच जण काय होतंय बघा, आपल्याकडे लॅक ऑफ सेक्स एज्युकेशन असल्यामुळं म्हणजे मुलाचं लग्न कधी करायचं, मुलगा मोठा झाला, त्याला दाढीमिशा आल्या, त्याला नोकरी लागली आणि मग त्याचं लग्न करून टाका. पण एवढ्या पूर्ण पिरियडमध्ये कधी आईवडिलांनी त्याकडे पाहिले, कधी विचारले तुझी भावना काय, कधी विचारले की तुला काही माहिती आहे का तुझ्या ॲक्टिव्हिटीबद्दल? अहो, तुम्ही जगाचा जर विचार केला ना, काही स्पेसीजमध्ये तुम्हाला ते शिकवलं जातं, माहिती दिली जाते, पण आपल्याकडं अजिबात त्यावर बोलायचं नाही. मग होतं काय, अशा केसमध्ये अक्षरशः लग्न झाल्यानंतर मुलीला थोडंफार नॉलेज असतं, पण मुलाला त्यातलं नॉलेज नसतं, त्याला फोरप्ले माहीत नसतो, इंटिमसी माहीत नसते आणि अशा वेळेला त्याला मनात भीती बसते. इवन काय करायला पाहिजे त्यामध्ये, किंवा बऱ्याचदा आपण कसं अप्रोच करायला पाहिजे, सेक्शुअलिटी काय असते, सेन्शुअलिटी काय असते, त्या ठिकाणी एक जवळीक काय असते, हे अफेक्शन काय असतं, बॉन्डिंग काय असते, फोरप्ले काय असतो, ह्या सर्व गोष्टी अजिबात त्यांना माहीत नसतात. मग ते डिप्रेशनमध्ये जातात, पार्टनरपासून दूर पळायला लागतात किंवा बऱ्याचदा अशा केसेसमध्ये तुम्ही डायव्होर्सेसपर्यंत देखील जाऊ शकता. म्हणून तज्ज्ञांना ताबडतोब भेटणं या गोष्टीत आवश्यक आहे. आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात खूप छान माहिती याची दिलेली आहे आणि प्री मॅरिटल काउन्सिलिंग हे स्पेशल आमचे सेशन असतात, तेच अटेंड केले. आणि नक्कीच मी सर्वांना सांगेन, आपल्या पाल्यांनी अजिबात गृहीत धरू नये की मुलांना सर्व काही माहीत असेल. त्यांना अगोदर माहिती घेणं, विचारणं आणि त्याला थोडंसं समुपदेशन करून मगच लग्नाची तयारी करावी. मग अशा प्रकारचा जिनोफोबिया नावाची कंडिशन आपल्याला नक्कीच टाळता येते.
अच्छा, आणखी एक, पुरुषांना कमजोरीसोबत जर हायड्रोसिलचा त्रास असेल तर सेक्स ट्रीटमेंट कशी घ्यायची?
या अच्छा, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे आपल्याला वाटतं की ह्याचा आणि काय संबंध असणार आहे, तर सांगूया आपण या ठिकाणी. मित्रांनो, पहिल्यांदा एक गोष्ट सांगतो की हायड्रोसिल म्हणजे काय. हायड्रोसिल म्हणजे काही कंजेनायटल म्हणजे जन्मताच ट्रॅक्ट ऑफ गुबरनॅक्युलम म्हणजे पोटातनं तुमच्या अंडाशयाकडे जाणारा ट्रॅक्ट हा इंटॅक्ट राहतो आणि त्यामध्ये पाणी जमा व्हायला लागतं, त्याला आपण फ्लुइड हर्निया देखील म्हणतो. बऱ्याच जणांना अडल्ट झाल्यानंतर किंवा प्युबर्टीमध्ये आल्यानंतर आपोआपच अंडाशयाच्या शॅकमध्ये पाणी जमा होतं, हायड्रोसिल होऊन ते इतकं मोठं होतं की पूर्ण लिंग देखील मध्ये आकसलं जातं आणि त्या हेवी वजनामुळं एक तर कॉस्मॅटिकली त्यांच्या पार्टनर ते चांगलं दिसत नाही आणि त्याचं हेवी वजन झाल्यामुळं क्रिया करताना नक्कीच ते परफॉर्म करू शकत नाहीत. तर अशा गोष्टींमुळं देखील कमजोरी येत असते. पण मित्रांनो, घाबरू नका, ॲक्सेप्ट करा, तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी सेक्सॉलॉजिस्टना भेटा. अतिशय चांगल्या प्रकारच्या सर्जरी केल्यानंतर नक्कीच त्याला नॉर्मल करता येते आणि तुमचं लैंगिक जीवन तुम्हाला अतिशय सुखाने जगता येतं.
नक्कीच. यानंतर आता वेळ झाली आपला एस जी एम कॉन्टेस्टची, मात्र त्याआधी आजचा विनर आपल्याला सांगायचा आहे.
अच्छा अच्छा विनर नक्कीच नक्कीच सांगूया. आपल्याला मागच्याच्या मागच्या वेळेचे विजेते मिस्टर अनिल कुमार कुलाब्याचे आपल्या सेंटरला आले. स्पेशली त्यांनी प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, आपल्या मित्रांसाठी पुस्तकं घेऊन गेले आणि त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक. अशाच पद्धतीने सहभागी व्हायचं असेल तर आता तुमचा तुमचा मुवमेंट आहे चिठ्ठी काढायची आणि आज अक्षय तृतीयेच्या निमित्तानं ज्याची चिठ्ठी निघणार आहे त्याला आपण दोन दोन बक्षिसं देणार आहोत मुद्दाम.
चिठ्ठी काढायला पाहिजे. अच्छा, चलो. हम्म.
आता पाहूया कोण लकी आहे तो.
कोण आहे बघू, कुठे गेलोय आपण?
अच्छा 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 नक्कीच पाहूया आपण, बघूया. वा, आता आपण गेलो पैठण, मराठवाडा.
हम्म.
पैठणला गेलो तर आपण ज्ञानदेव भोरवे. ज्ञानदेव भोरवे यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं यांनी? त्यांनी प्रश्न दिलं होतं उत्तर हर्निया. कमजोरीसोबत काही जणांना हर्निया असतो. हर्निया म्हणजे आपल्या पोटातनं काही आतड्याचा भाग त्या ठिकाणी बाहेर अंडाशयामध्ये येत असतो, त्यामुळं सूज आल्यामुळं पेन होत असतो, फंक्शन होत असतं, डिस्फंक्शन होत असतं. अशा केसमध्ये काय करायला पाहिजे तर हर्निओग्राफी किंवा हर्निओटॉमी ही सर्जरी करून त्याला नक्कीच ओके करता येतं. आणि असं सहभागी व्हायचं असेल, पुस्तक जिंकायचं असेल तर प्रश्न विचारला लागेल.
प्रश्न विचारायला लागेल.
मित्रांनो, समजा तुमच्या कमजोरीसोबत जर हायड्रोसिल असेल तर काय करायला पाहिजे, तर हायड्रोसिल असेल तर काय करायला पाहिजे याचं उत्तर तुम्हाला येत्या गुरुवारपर्यंत द्यायचं आहे. डायरेक्ट फोन लावा किंवा तुम्ही त्या ठिकाणी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, मेसेज टाका आणि त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी सहभागी होऊ शकता. अतिशय सुंदर असे आमच्या गेल्या आठवड्यात झालेल्या कॉन्फरन्सचे इव्होकॉन ट्वेंटी फोर पाचगणी महाबळेश्वरला ही अतिशय सुंदर कॉन्फरन्स ऑर्गनाईज करण्यात आली.
वा. हम्म, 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 हम्म.
त्या ठिकाणी पूर्ण भारतातील सर्व सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट त्या ठिकाणी उपस्थित होते. हे सर्व तज्ज्ञ त्या ठिकाणी अतिशय चांगलं त्याच्या झालं. पेरॉनिस प्लेग काय असतं, त्याची ट्रीटमेंट काय असते, लेझरचा आणि इथोट्रिप्सीचा, ई एस डब्ल्यूचा काय त्यामध्ये रोल असतो, हे सर्व काही पाहायला गेलं. याची पूर्ण अकलूज I am एची organising committee, doctor Rane madam, पूर्ण त्यांची organising committee, doctor Santosh Khadtare आणि जेवढी काही सिनियर मंडळी आहेत, स्टेटचे प्रेसिडेंट आहेत ठाकरे साहेब, उत्तरे सर आहेत, त्याचबरोबर जेवढी काही सिनियर मंडळी, जेवढे I am एचे पदाधिकारी, सर्व डॉक्टर्स या ठिकाणी उपस्थित होते. आणि या अकलूज I am एच्या पूर्ण ऑर्गनायझिंग कमिटीला आमच्यातर्फे, सुखी जीवनाच्या मंत्रातर्फे, साम टी व्हीतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि अशाच कॉन्फरन्स नेहमी होत राहाव्यात, लोकांनाही नॉलेज मिळावं, डॉक्टरांनाही नॉलेज मिळावं म्हणून ही इव्हेंट घेतलेली असते. आणखी ॲडिशनल तुम्ही काही सांगू शकता?
नक्कीच. आणि तुम्हाला काही समस्या असेल तर तुम्ही नक्कीच डॉक्टर विजय दहिफळे यांना भेटू शकता, त्यांचं समुपदेशन घेऊ शकता, ते तुमच्या सगळ्या समस्या नक्कीच सोडवतील. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
हे नक्कीच, धन्यवाद.
आता वेळ झाली प्रेक्षकांचा निरोप घेण्याची, त्यामुळे आता इथेच थांबतोय.
हरकत नाही, चालेल.
तुम्ही खुश राहा, आनंदी राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. नमस्कार.